श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. श्री gurucharitra गंगा या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून आपण श्री gurucharitra या ग्रंथामधील निरनिराळ्या अध्यायांमधील श्री गुरूंचा जो उपदेश आहे तो आजच्या आपल्या जगण्याला कसा लागू पडू शकतो किंवा मार्गदर्शक ठरू शकतो या अनुषंगाने व्हिडिओच्या माध्यमातून ऐकत आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी श्री gurucharitra या ग्रंथातील अध्याय 12वा आणि त्यामध्ये अगदी सुरुवातीच्या भागामध्ये असलेल्या श्री गुरु आणि त्यांच्या मातेमधील संवादाचा काही भाग आपल्यासमोर आणते आहे. श्री gurucharitra या ग्रंथामध्ये श्री गुरूंच्या निरनिराळ्या लीला अतिशय सुरसपणे मांडलेल्या आहेत आणि अर्थात त्या फक्त लीला नसून जीवन जगण्याचे मार्गदर्शक असं तत्व त्या प्रत्येक लीलेमधून आपल्याला घेता येऊ शकतं. या लीला फक्त मन रिझवण्यासाठी किंवा श्री गुरूंचा जीवनपट सांगण्यासाठी नाहीत. या लीलांच्या माध्यमातून आपल्या आजच्या जगण्याला देखील उद्बोधक अशा अनेक गोष्टी आपल्यासमोर येऊ शकतात. श्री gurucharitra या ग्रंथाचं नित्य नियमानं पठण करणाऱ्या अनेक व्यक्तींना हे माहिती असेल की श्री gurucharitra या ग्रंथातील 11व्या अध्यायाच्या शेवटी श्री गुरूंनी आपली जी दैवी शक्ती आहे ती समस्त जनांच्या समोर अतिशय संयमितपणे आणलेली आहे. आई वडिलांनी आयोजित केलेल्या यज्ञोपवीत धारण करणाऱ्या प्रसंगामध्ये प्रत्येक भिक्षेगणिक त्यांनी आपल्याला असलेल्या अफाट ज्ञानाची इतरांना ओळख करून दिली. आपल्या पुत्राला असलेलं हे दैवी ज्ञान पाहून आई वडील अतिशय आनंदित झाले. भिक्षा मागणं पूर्ण झाल्यानंतर श्रीगुरूंनी आपल्या मातापित्यांकडे मला आता ब्रह्मचर्य घ्यायचं आहे आणि इथून पुढे तीर्थाटन करत आपला धर्म पार पाडायचा आहे असं म्हणत मला आता निरोप द्या असं आपल्या आई वडिलांना विनवलं. आपल्या मुलाचे हे बोल ऐकल्यानंतर क्षणभरातच आई वडिलांचा आनंद दुःखामध्ये परावर्तित झाला. घर सोडून आम्हाला सोडून जाऊ नये म्हणून त्या माऊलीनं आपल्या पुत्राची जी विनवणी केली आहे ती विनवणी म्हणजे 11व्या अध्यायाचा शेवट आहे. आपला पुत्र आता आपल्याला सोडून जाणार या तीव्र दुःखाच्या भावनेनं त्या माऊलीची जी स्थिती झाली ती पाहून श्रीगुरूंनी त्यांच्या मस्तकावर हात ठेवला आणि त्यांना पूर्वजन्माचं स्मरण झालं. त्याचवेळी श्रीगुरूंनी आपल्या मातेला तुम्हाला पुत्रप्राप्ती आणि कन्याप्राप्ती होईल असं वचनही दिलं. मात्र तरी देखील एक आई म्हणून आपल्या मुलाविषयी जो भाव या माऊलीच्या मनात दाटून आला होता, अवघा 7 वर्षाचा असलेला आपला कोवळा मुलगा आता ब्रह्मचर्य धारण करून तीर्थाटनाला निघून जाईल, त्याला या निर्णयापासून पदच्युत करण्यासाठी त्या माऊलीनं धर्मामध्ये निहित असलेल्या 4 आश्रमांची व्यवस्था आपल्या पुत्राला समजावण्याचा प्रयत्न केला. ब्रह्मचर्य, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि मग संन्यासाश्रम अशी ही आश्रमव्यवस्था त्यांनी आपल्या पुत्राला सांगण्याचा परोपरीनं प्रयत्न केला. वाढत्या वयाबरोबर मनामध्ये शरीरामध्ये उत्पन्न होणाऱ्या निरनिराळ्या भावना त्या शमवून मग आपण पुढचा मार्ग म्हणजेच अध्यात्माचा मार्ग पकडावा अशी विनवणी ही माता आपल्या परीनं करते आहे.
श्री गुरूंनी त्याच वेळेला आपल्या मातेला जे समजावलं आहे ते समजावणं म्हणजे 12व्या अध्यायाची सुरुवात आहे. 12व्या अध्यायाची सुरुवातच शरीर किती अनित्य आहे, नश्वर आहे, क्षणभंगूर आहे अशा प्रकारच्या ओव्यांनी होते. श्री गुरु आपल्या मातेला जे सांगत आहेत ते केवळ त्यांनाच सांगतायत असं मात्र नाही. आजही ज्यावेळेला आपण गुरुचरित्रातील 12व्या अध्यायातील या ओळींपाशी, या ओव्यांपाशी येतो त्यावेळेला खरोखर अंतर्मुख झाल्याशिवाय आपल्याला राहवत नाही. या अध्यायाच्या पूर्वार्धामध्ये श्रीगुरूंनी शरीर जोवर धडधाकट आहे, व्यवस्थित आहे, निरोगी आहे, तरुण आहे तोपर्यंतच आपल्याला जो ईश्वर मार्ग साधायचा आहे त्याच्यासाठी प्रयत्न करायला हवा असं वारंवार अधोरेखित केलेलं आहे. या अध्यायाच्या उत्तरार्धामध्ये श्रीगुरूंनी निरनिराळ्या यात्रा करून काशी येथे श्रीकृष्ण सरस्वती यांचं शिष्यत्व पत्करलं इथपर्यंतचा वृत्तांत आलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांच्या आयुष्यामध्ये शरीराविषयी वाटणारी जी अनामिक भीती, आकर्षण, मोह, माया या संदर्भामध्ये आपण थोडक्यात पाहणार आहोत. आपल्यापैकी प्रत्येकाला मृत्यूचं भय आहे, मात्र हा मृत्यू नेमका होतो कशाचा याविषयीचं पुरतं ज्ञान आपल्यापाशी नाही, किंबहुना ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्नही करत नाही, कारण आपल्याला नकोशी असलेली म्हणजेच देहत्यागाची गोष्ट त्याच्यामध्ये निर्दिष्ट होते. इथे सगळ्यात आधी लक्षात घ्यावं लागेल की आपली ओळख जी आहे ती आपल्या देहावर आधारित आहे. मूल ज्यावेळेला जन्माला येतं त्यावेळेला त्याचे जननेंद्रिय पाहून आपण त्याला मुलगा किंवा मुलगी असं म्हणायला सुरुवात करतो. यथावकाश बारसं होऊन त्याचं नामकरण देखील केलं जातं. आपल्या भोवती चालत असलेला जन्मापासून मृत्यूपर्यंतचा हा जो प्रवास आहे तो एक विशिष्ट देह धारण केलेल्या, विशिष्ट ओळख धारण केलेल्या व्यक्तीचा प्रवास असं मर्यादित अवकाशामध्ये आपण पाहतो. खरं तर हा अविरतपणे चालणारा एका जीवात्म्याचा प्रवास आहे. पृथ्वीच्या कक्षेमध्ये त्रिमितीय जगामध्ये हा जीवात्मा काही एक शिकण्यासाठी आलेला आहे याचं भान आपल्यापैकी अनेकांना नाही. त्यामुळेच आपलं अस्तित्व म्हणजे आपलं हे शरीर आहे या मर्यादित चौकटीतच जन्मापासून मृत्यूपर्यंत आपण फक्त फिरत राहतो. अनेक वेळेला आपल्याला निरनिराळ्या गोष्टी मार्गदर्शन करत असतात, मात्र त्यांच्याकडे आपण अवधानपूर्वक पाहत नाही. जन्मानं मिळालेल्या शरीराशी संबंधित असणारी आपली ओळख हेच आपलं अस्तित्व आहे असं आपण समजून चालतो. आणि गंमत म्हणजे आपण मरणार आहोत याची पुसटशी कल्पना आपल्याला असते, मात्र त्याचं भान आपल्याला नसल्यामुळे जीवन जगत असताना अनेकदा आपण बेभान होऊन किंवा बेशुद्धपणे जगत असतो. एखाद्याचा मृत्यू झाल्यानंतर एखाद्या अपघातामध्ये कुणी अचानक गेलं त्या क्षणी फक्त आपल्याला मृत्यूची पुसटशी ओळख होते, मात्र ते तेवढ्यापुरतंच. पुन्हा आपण आपल्या नित्यकर्मांमध्ये सगळ्या गोष्टी विसरून जातो. येणारा प्रत्येक क्षण क्षणाक्षणाने आपल्याला मृत्यूच्या जवळ घेऊन चाललेला आहे. खरं तर मृत्यू या शब्दाला एक भीतीचं वलय आहे, ते आपल्या अज्ञानामुळे आहे. मृत्यू म्हणजे देहाचं परिवर्तन. पंचमहाभूतांनी बनलेला हा देह ज्या वेळेला जीवात्मा शरीर सोडून जातो त्यावेळेला पुन्हा पंचतत्वांमध्ये विलीन होतो. म्हणजे जन्म होत असताना एका विशिष्ट कार्याच्या हेतूनं काही उद्दिष्ट ठेवून पंचमहाभूतांचं शरीरामध्ये रूपांतरण झालेलं असतं आणि ज्या वेळेला एखाद्याचा मृत्यू होतो त्यावेळेला पंचमहाभूतांनी युक्त असलेल्या देहाचं कार्य संपन्न झाल्यामुळे, पूर्ण झाल्यामुळे पुन्हाही पंचमहाभूतं आपापल्या तत्वांमध्ये विलीन होतात, म्हणजेच मृत्यू होतो. खरं तर मृत्यू हे रूपांतरण या अर्थाने आपल्याला समजून घ्यायला हवं. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आपण जेव्हा बालपणामध्ये होतो त्यावेळेला आपण मोठे कधी होणार याची घाई आपल्याला लागलेली होती. लहान असताना मोठ्या माणसांकडे पाहून ज्या काही गोष्टी त्यांना मिळतात त्या आपल्याला प्राप्त व्हाव्या याच्यासाठी आपल्याला मोठं व्हायचं होतं. मोठं झाल्यानंतर लहानपणच बरं होतं असं आपण अनेकदा म्हणत राहतो. तरुणपणी किंवा लहानपणी अनेकदा आपण वृद्ध व्यक्तींना आजूबाजूला पाहत असतो. वयोमानानुसार त्यांच्यामध्ये जे बदल होतात, शारीरिक बाह्य बदल हे आपल्याला पटकन लक्षात येणारे असतात. मात्र मनामध्ये आंतरिक अवस्थेमध्ये होणारे बदल हे अनेकदा आपल्याला कळूनही आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. कोणताही माणूस शरीर ज्यावेळेला थकायला लागतं त्यावेळेला प्रचंड निराशेच्या गर्तेत जाण्याची शक्यता असते, कारण की त्याचं अस्तित्व हे त्यानं आजवर फक्त शरीराशी संबंधित असंच पाहिलेलं आहे. श्री गुरुचरित्रातल्या 12व्या अध्यायामध्ये श्री गुरूंनी शरीराविषयकचं जे वास्तव अधोरेखित केलेलं आहे ते खरोखर आपल्या डोळ्यामध्ये अंजन घालणारं आहे. आता तरुण असलेला देह काही काळांनी जरा अवस्थेमध्ये म्हणजेच वृद्धापकाळामध्ये परावर्तित होणार आहे आणि त्याच्यानंतर तो मृत्यूच्या स्वाधीन होणार आहे. निसर्गामध्ये चालणाऱ्या या अविरत प्रक्रियेकडे आपण ज्या वेळेला स्वतःचं अस्तित्व शरीरापुरतं मर्यादित ठेवून ज्यावेळेला पाहतो त्यावेळेला ते आपल्याला नीटसं कळत नाही आणि मग सुरू होतो त्याला प्रतिकार करण्याचा खेळ. मग आपल्या शरीरावर पडणाऱ्या सुरकुत्या असतील, त्वचेमध्ये आलेला कोरडेपणा असेल, पिकणारे केस असतील, डोळ्यांची दृष्टी अधू होत असेल किंवा शरीरांतर्गत असलेले महत्त्वाचे अवयव बदलणं असेल, माणसाचा सगळा आटापिटा जे काही त्याला त्याच्या कर्मानुसार प्राप्त झालेलं आहे ते बदलण्यामध्ये चालू आहे. घडीभर आपल्याला काही बदल झालेले देखील दिसतात, मात्र ते चिरकाल टिकत नाहीत. कारण सोपं आहे, मुळातच शरीर हे नश्वर आहे. बाहेरून किती देखील बदल केले तरी देखील ते त्याच्या निसर्ग नियमाप्रमाणे चालणार आहे, वागणार आहे आणि बदलणारही आहे. आपल्याला याचं भान जितक्या पटकन येईल तितक्या पटकन आपला या देहाशी असलेला जो मोह आहे, जो बंध आहे, तो विलय होण्यामध्ये आपल्याला मदत होणार आहे. आपल्याकडील संतांनी, ऋषीगणांनी आणि अगदी आपल्या कुटुंबातील जुन्या जाणत्या लोकांनी देखील आयुष्य जगत असताना होणारे बदल सहजपणे स्वीकारलेले आपण पाहिले आहेत. मात्र तो सहजपणा आणि बदल स्वीकारण्याची वृत्ती आपल्यामध्ये अभावानेच दिसून येते. उत्तरोत्तर काळ जसा बदलत चाललेला आहे, नवनवीन गोष्टी, नवनवीन तंत्रज्ञान आपल्या आयुष्यात जसं प्रवेश करत आहे तसतसं आपण अधिकाधिक रिजिड म्हणजे ताठर होत चाललेलो आहोत.
निसर्गाच्या विपरीत अनेक गोष्टी आपण करतो आहोत आणि त्याची भली मोठी किंमतही चुकवत आहोत. सरते शेवटी प्रत्येकानं आपला प्रवास कसा न्यायचा आहे हे पाहायला हवं, कारण की सर्वार्थानं हा प्रवास हा एकट्यानं चालण्याचा प्रवास आहे, हा सोलो जर्नी आहे. जितक्या लवकर आपल्याला हे कळेल तेवढं आपलं आयुष्य हे खऱ्या अर्थानं सुखी, समाधानी आणि संतुलित होण्यामध्ये मदत होईल. गुरुचरित्रातील 12व्या अध्यायातील पूर्वार्धामध्ये शरीराच्या नश्वरतेविषयक श्रीगुरूंनी आपल्याला जे सांगण्याचा प्रयत्न केला आहे ते क्षणभर थांबून आपण जर आत्मसात करू शकलो तर आपलं आयुष्य खऱ्या अर्थानं सार्थकी लागेल. शरीर जोवर मजबूत आहे, बळकट आहे, तरुण आहे तोपर्यंतच आपल्याला जे साध्य करायचं आहे त्याच्या दिशेनं आपण वाटचाल केली पाहिजे. आपल्या आजूबाजूला अनेक तरुण तरुणी यासारख्या गोष्टी करत असताना जर आपण पाहिल्या तर आपण त्यांना वेगळ्या अर्थाने चिडवतो. कुत्सिकपणे आपण त्यांच्या वयाचा आणि अध्यात्माचा काही संबंध नाही असं त्यांना वारंवार सांगत राहतो. खरं तर त्यामुळे त्या तरुण तरुणीच्या मनामध्ये जो काही परिणाम होत असेल किंवा नसेल हा भाग वेगळा, मात्र आपल्या अशा बोलण्यामुळे आपल्या कर्मामध्ये आपण प्रचंड मोठी भर टाकत आहोत याचं भान टीका करणाऱ्या जीवाला असत नाही. आपल्या आयुष्यामध्ये काय योग्य काय अयोग्य याची स्पष्टता श्री gurucharitra या ग्रंथाच्या माध्यमातून आपल्याला लवकरात लवकर प्राप्त होवो अशी श्री गुरूंच्या चरणी प्रार्थना अर्पण करून या व्हिडिओमध्ये आज इथेच थांबते. पुन्हा भेटूयात असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री swami samarth.